हरी नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमा चौदावा दिवस. आज आम्ही धावडी या गावावरून जात आहोत पुढच्या प्रवासाला. आज आम्हाला चढायचं आहे खप्परमाल. सगळे सांगतात खप्परमाल खूप डेंजर आहे, कसं आहे काय आहे, आता आम्हाला पाहायचं आहे. तुम्ही सुद्धा पहा, खूप टफ आहे खप्परमाल. कप तर खप्परमाल चढण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक डांबरी रस्ता आहे, तो आहे सात किलोमीटर, आणि जो हा डोंगर आहे पूर्वीपासूनची जे परंपरा म्हणजे पूर्वीपासून जे साधू संत या रस्त्याने गेले तो खप्परमालचा डोंगर. तर आम्हाला असं वाटलं की आपलं सध्या जवान रक्त आहे, आपण काय सध्या म्हातारी झालो, तर आम्ही सात किलोमीटर पायी म्हणजे रोडनं न जाता आम्ही हा खप्परमालचा डोंगर कसा आहे हे पाहण्याकरता आणि तुम्हाला दाखवण्यास दाखवण्यासाठी सुद्धा इकडून आलेलो आहोत. तुम्ही पहा किती डेंजर आहे हा रस्ता किंवा कसा आहे. हा चढल्यानंतर तुम्हाला आम्ही आमचा अनुभव सांगू. नर्मदे हर. चला. आला मग तयार होतो. चला. आम्ही थोडासा पर्वत चढून इथपर्यंत आलेलो आहोत. आता इथं लिहिलेलं आहे रेवा दर्शन. सहसा तर कोणालाही ह्या डोंगर पाहून तर असं वाटेल की नर्मदा मैयाचं साक्षात दर्शन होते की काय आता, कारण दिसतो एवढा कठीण. पाहू आता चालल्यानंतर कसं आहे तर. नाही व, पाय मजबूत राहते, चप्पल लागते का?
ते छोटंसं घर दिसते, त्या आश्रमामध्ये आम्ही होतो. एवढ्या डोंगराच्या वरती आम्ही आता आलेलो आहे.
मला दाखवा ना पाणी पिऊ लागली. ते बघा मंडळी, उगवता सूर्य पहा किती सुंदर दिसत आहे. हा उगवता सूर्य आणि हा खप्परमालचा डोंगर आम्ही चढत आहोत. खूप सुंदर वातावरण आहे बरं का. लोक म्हणतात खप्परमाल खूप कठीण आहे, पण आम्हाला अजून तरी काही कठीण नाही वाटला. आता पुढे पाहू काय आहे तर.
छोटीशी पायवाट, इथून जर पाय घसरला तर सरळ इकडं खोल दरी, आपल्याला पाय ठेवता येईल एवढीच जागा या वाटेने आहे. पहा, एवढीशी वाट आहे. इकडं अख्खी दरी, अख्खी दरी, नजर सुद्धा परत नाही आपली. पहा, इथे पाऊल सोडलं तर जागा नाही पुढं.
खप्परमाल व्हिडिओमध्ये लोक दाखवतात एवढा काही कठीण नाही आहे, म्हणजे फक्त वाट छोटी आहे आणि पाय घसरू शकतो, सांभाळून यावं लागतं. या खप्परमालपेक्षा मागचे डोंगर कठीण आहेत, हा काही एवढा कठीण नाही. आम्ही आलो चढून, मला तरी काही कठीण नाही वाटला. आम्ही आता इथपर्यंत पोहोचलो, इथं घरं आहेत. आता पुढे कसा रस्ता आहे आम्ही दाखवतोच तुम्हाला. एवढा काही खप्परमाल कठीण नाही, खूप सोपा आहे. नर्मदे हर. खप्परमाल डोंगर चढल्यानंतर इथं वर आल्यानंतर खूप सुंदर वातावरण आहे. खाली पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण कसंच काय चढलो असो, पण खूप एवढा काही कठीण नाही, सोपा आहे. इथं वर आल्यानंतर खूप सुंदर वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. सोबत कॅमेरा घेताना घेताना विठोबाचे पर्वत गळतील पापाचे. रामदे, विचार कर, हे सामान्य लोक, आपल्या सामान्य लोक इतका त्रास देतात. माऊली ज्ञानोबाला किती त्रास दिला असेल अशा लोकांना. हा, या अशा आगाऊ लोक. मंडळी, तो जो रोड आहे सात किलोमीटर पाच तिकडून त्या घरापासून तसा टर्न घेऊन इथून आला. आम्ही इथून सरळ रस्त्यानं आलेलो आहोत. काही जास्त दूर नाही, तेवढं ते घर पार केलं की आश्रम येते, काही दूर नाही. हा रस्ता सोपा आहे खप्परमालचा, तो रोड थोडा कठीण आहे, म्हणजे चालता चालता पाय थांबतात. इथं सोपा आहे खप्परमाल, एकदा चढून पहा, खूप चांगलं वाटतं. तर पहा मंडळी, खप्परमाल आम्ही चढून आलो आणि आता आम्हाला इथून आश्रम दिसत आहे. आश्रम खूप जवळ आहे. खरी परिस्थिती खप्परमालची अशी आहे, काहीच कठीण नाही. उलट इथं आल्यानंतर खूप सुंदर वातावरण आहे आणि खप्परमाल चढताना सुद्धा आम्हाला काही कठीण नाही वाटलं. ते फक्त लोकांनी एवढं सांगून सांगून ठेवलेलं आहे, खप्परमाल कठीण आहे, कठीण आहे. काहीच कठीण नाही. मी तर सगळ्यांना सांगेल की इथं आल्यानंतर एकदा खप्परमाल पहाच आणि तुम्ही याच वाटेने या. नर्मदे हर.